तुमच्या मते हिंदुत्व म्हणजे काय आणि याची व्याख्या तुम्ही कशी कराल?
माझ्यासाठी जो हिंदुत्व आहे तो सगळ्यांना स्वीकारणारा हिंदुत्व आहे, तो लोकांचा आदर करणारा हिंदुत्व आहे, लोकांना सन्मान करणारा हिंदुत्व आहे, सगळे धर्म जातपातींना स्वीकारणारा हिंदुत्व आहे आणि लोकांना मदत करण्याचा हिंदुत्व आहे, लोकांना जोडण्याचा हिंदुत्व आहे, सगळ्या देवांनाचा आदर करणारा हिंदुत्व आहे, भेदभाव निर्माण न करणारा हिंदुत्व आहे, धर्मात जातीत ते न निर्माण करणारा हिंदुत्व आहे. तो हिंदुत्व आहे जो गोरगरिबांना मदत करण्याचा हिंदुत्व आहे. शेवटी ती जाणीव पाहिजे की आपण फक्त माध्यम आहोत, करणारा तो असतो. माझा हिंदुत्व तो आहे आणि त्याच हिंदुत्वावर, आणि तोच खरा हिंदुत्व आहे की माझा हिंदुत्व जो आहे तो कोणावर जबरदस्ती करत नाही. माझा हिंदुत्व महिलांना आदर देतो, सन्मान देतो. माझा हिंदुत्व आहे तो सांगतो की कर्म महत्त्वाचं आहे, कर्मानीच देव देखील जाणले जातात, कर्मानीच राम जाणला गेला. कर्म महत्त्वाचं आहे, काम महत्त्वाचं आहे. आणि देव, माझा हिंदुत्व सांगतो की देवाला आकार विकार नसतो, देव सगळीकडे असतो, माणसात पण असतो आणि सगळीकडे असतो. स्तब्ध राहण्यात देव असतो, उच्चारात देव असतो, लोकांमध्ये देव असतो. हा माझा हिंदुत्व आहे.